नमस्कार मित्रांनो, बघा आज मामा गावात गेलत आणि वाटा पडला होता म्हणून बोकडाचं मटण घेऊन आले तर. आणि आज सकाळी तर तुम्ही बघितलंच कसा धिंगाणा केला ह्यांनी. धिंगाणा करून शिना कुठं निघून गेले ते. म्हणते तर मी घरी नसल्यावर बोकडाचं मटण आणून करून खाताया. पाहिजे ते कधी तुझं धीर नसल्यावर आणून खाल्लं.
त्यांनाच माहित आता.
करायचं सांगा, लय अवघड आहे बघा.
गेलत मामा म्हणून आणले सहजासहजी, त्यांना काय माहित आहे.
हा, त्यांना काय माहित, त्यांना बोला येत या
वाद घाला इथू या भांडणं करत्यात म्हणा की.
वाद नुसता लावलाय माग. सकाळी मला भाकर सुद्धा खाऊ दिली नाही आणि कुठे गेले तर निघून शिना. आता अजून आल्यावर धिंगाणा होणार आहे ह्या मटणावर. अजून म्हणणार मुद्दाम तुम्ही केलं, मी गेलो म्हणून मागं आणून करून खाताय.
खाल्लं.
मामाने वजडी पण आणली बघा. मला म्हणलं कर, लेकर बाळ खातेली, सगळीच खातेली, पण ह्यात जुती खात नाही आणि दाद्या खात नाही, त्यांना करायची अंडी. आता आणलंय म्हणजे मामांना तर कशाला म्हणू, कशाला आणलंय काय ग बसली आपलं. तर मुलखाचे आहे बघ जुती, बघ किती आ लय सुटलं तेल हाय का.
तेल तेल सुटलं, तेल सुटलंय ना. हम्म.
मामाने मटण पण किती आणलंय, मुलखाचं आणलंय बघ. मामा आमचं काय कमी करत नाही बघ. आणलंय पुरी नो करा खावा, मला पण घाला आता त्यांची त्यांनी आणलं.
तुम्ही पण खावा सगळ्यालाच. हा
आता फक्त करूनच घालायचं आहे.
हम्म.
जुती बोकडाचं मटण असलं की पुढं होत नाही. ती म्हणती करा तुमची तुम्ही, ताई मला नाही जुळत. म्हणून मग लागली आपलं करायला. भाकरी पण ठेवती करून शिना
चरबी उडत असते तेलामध्ये गरम.
तेल असल्यामुळे
हम्म. मीठ टाका थोडं वाटलं.
हळद मीठ टाकते का,
हम्म.
टाकू का आता?
टाका.
गेलं बघा ही आपल्या कुकर मध्ये. ही नुसतं कुकर मध्ये शिजवून घ्यायचं आहे बरं का.
फोडणी परत येता व्हय?
हा, फोडणी द्यायची परत.
तेल किती भारी सुटले होता.
अगं बोकड ते बोकड केलंय कशाला, म्हणलंय कशाला, बोकडाचं ऐकत नसतं.
मग काय
पण मामाने किती आणलंय काय मी पण विचारणार आहे, माझं धाडीत झालं नाही. जास्त
अंदाज लावा तुम्ही.
जास्त असेल किलोपेक्षा ग.
आहे व्हय.
हा, किलो दीड किलो असेल. काल वांक्या म्हणला होता त्यांना संध्याकाळच्याच पाळीला, दादा मला वजडी खायची.
हम्म हम्म
वजडी पण मामाने आणली तो.
हम्म.
स्वच्छ एक दोन पाण्याने हे धुतलं की जरा बरं असतंय, वास येत नाही ह्याचा. अगं नुसती बोलती का गपच बसती, मुकी फिकी हाय काय तू?
अव मला मटण करा येत नाही वही बोकडाचं.
म्हणून
चिकन एक करल पण ही बोकडाचं येत नाही ना मला करायला.
म्हणून बघती का
म्हणलं बघावं तर कसं करते ते ताय.
ही आता वजडी ही एकत्रच करते का सगळं, कुठं वायलं वायलं करत बसती सांग.
मग ती तुम्ही सांगताय ना धुवून टाकायचं, गरम पाण्यात धुयाचं, शिजवून काढायचं, म्हणलं ध्यानात तर ठेवावं. परत तुम्ही नसलं हा असला नसला.
नसलं असलं उपयोगीला येतंय का नाही, कुठं जायचं मी कुठं जात नसत, भिऊ नको.
हम्म. <laughs> भेट नाही भेट नाही.
मग तुझा धीर म्हणतोय निघ बाहेर जा, पण मी कुठं सुद्धा माझं घर सोडून जात नसत.
बर.
काय अगं या कुकर मध्ये बस ना एवढं आणलं मामाने आज.
हम्म.
पण चूक कुठं आहे हुडकून काढायचं.
मग
आपला नवरा आपल्या संग भांडतोय म्हणून शिना निराश होऊन बसायचं नाही, कारण की नवरा एक आपल्यासारखा आता चालूला नाही, पण आपली माणसं जी आजूबाजूची आहेत ती. आणि शिजवून घेऊया आणि मग बाहेर करताना तुम्हाला दाखवते.
कांद परत त्याला टमाटी आरातनं काढली ती मस्तपैकी भाजून. आता त्यांचं
बारीक करायचं आता मिक्सरला काढायला होती आलं लसूण तेव्हा इथं ठेवलंय, ते काढलं की ह्या बघुल्यात जातंय.
हम्म मिक्सरमधनं काढत्या. हम्म. चुलीवर.
पप्पाला काय नसतं ठेवायचं, पप्पाला तसंच जाऊ दे तिकडे, पप्पाला काय सुद्धा नाही. पप्पाला मस्त धिंगाणा घालून गेलाय पप्पा आता. मगा
हम्म म्हणजे पप्पानं म्हणाव नाही ठेवल्यावर मी नाही तोपर्यंत करून खाताय वय.
नाही गंधा खरंच ठेवत नाही मी, मी तर ठेवत नाही. कुठं खायचं कुठं हिंडायचं तिकडे हिंडू. बाद झालं, माझं डोकं आउट केलंय त्याने.
तस काय करू नका व.
होत आला धिंगाणा महिना होत आला, एक दोन दिवस नाही. बघ बर तेल कडलंय का, दिसतंय का तुला? मग
तिखट झणझणीत झालं पाहिजे ना.
कडलंय का तेल ग?
बोकडाच मोठा ना कडायला लागले.
तर आपण हे उडल बर का
नाही एवढं आलं लसूण पेस्ट.
टाकली. बोकडाच आहे म्हणल्यावर जरा झणझणीत झालंच पाहिजे.
मग गावरान रस्सा नका.
गावरान रस्ता नाही का साठी खास आणलंय बाय ताई.
मी खात नाही पण वाटतं या तोंडाला पाणी सुटली म्हणून झालं बघा आता असं.
झालं मग खाऊन बघ की विसर.
मग मस्तपैकी असं
खाल्ल्याशिवाय पण कळत नाही, चव कळत नाही, नुसतं बघून काय करायचंय त्याला.
अहो सूट होत नाही हो.
सूट होत नाही म्हणजे मित्रांनो तिचं अंग सुचतंय बोकडाच्या मटणानं, मग तिला खा वाटतं या, पण तिला काय होतंय खाल्लं
हं. अंग सुचतंय.
सगळं अंग सुचतंय, सगळ्या अंगाला गांधी येते त्या, म्हणून ती बोकडाचं खात नाही. फक्त बघा चिकन
अंडी
अंडी झालं मास, एवढ्यावर दणका असतो तिला. मटन नाही रे खात ती.
बाकीच होते ते दिसतंय का तुला भाजल्यासारखं? हे मला काय दिसत नाही बघ.
हम्म तेल सुटायला लागले.
तेल सुटलंय का चुलीवर? चुलीवरच ऐकत नाही.
हम्म आता काय टाकताय ते खोबरं होय?
खोबरं भाजून किती तेला.
घ्या की.
औ बघ बर कसं चटा चटा करायला लागलंय आता.
हम्म
लागलंय का नुसतं? हा करतीया. आ
करायला लागले की अव होय म्हणलं.
आता गेला इस्तूर आपला. मला दिसत नाही काय कमी येतंय काय की दिसायचं बघ.
ऊन चमकतंय. वास काय मस्त सुटलाय होता, एकदम मस्त.
कुठलाय का तू? काय आज जेवली नाही काय की मला वाटतं.
जेवण वय केलंय की बिगर जेवत असते.
हा काय म्हणलं एवढं हळू म्हणलं नाजू कोणी बोलतीया
नाही नाही
काय बास आहे? अरे तिखट असला म्हणजे चांगलं लागतं बोकडाचं मटण, नाही तर ती मिळमिळीत लागतं. मिळमिळीत
तिखटाशिवाय चव नाही रे.
तिखटाशिवाय चव नाही. मग होय
मीठ पण लागतंय पण तिखट पण पाहिजे ना.
मीठ लागतंय की रामेन, पण तिखट पाहिजे रे. जाय तर बघ की कसं लागलंय हो. पितळाचं बघुल वाटतंय खाना खाना. अरे बसला का?
सारखा बसला बाय. मग चार आपण.
होय
हम्म गेलं गेलं.
गेलं का? आता बघ कसं दिसत कटी येतो या.
कट आलाच पाहिजे.
मेन नाही मित्रांनो, पितळाच्या भगुल्यात कालवण तुम्ही खरंच जा जर असली तुमच्यात भगुली ही तर त्याचा रसा तर एवढा गोड लागतो या. जाते बघ की ही बघ की अगं ह्यो तोंडाला पाणी सुटलंय बघ.
<laughs>
काय नाही नाद भरीच का मग?
एक नंबर. हम्म
एक नंबर काय म्हणते अगं, ही गरम करून पाणी ठेवलेलं आहे, वळतंय ग.
वाता की गरम आहे दमान. कट कसा येतोय नुसता एकच नंबर.
कसलं भारी झालंय मित्रांनो. खरं मटणाचं सुख लय वेगळं बरं का.
या म्हणा खायला किला रडेल. <laughs>
खरं जावं मटणाचं सुख लय वेगळं. मला तर बोकडाचं मटण लय आवडतंय. पण कसं आहे, उकळी येतं आणि कधी पोटात जातंय, कधी उकळी येतं आणि कधी पोटात जातंय.